sairat picture मधलं मी झाड बघितलंय, त्या झाडावर चढलोय. किती पायऱ्याची बारो ही? ही मित्रांनो 96 पायऱ्यांची बारो. तुझं नाव आहे का? हा, परत एकदा सांग.
शिवराज माने.
शिवराज माने नाव आहे त्याचं. तर मित्रांनो, ही ज्यावेळेस देवी बाहेर येते मंदिरातून, ज्यावेळेस छबीला निघतो त्यावेळेस ही मूर्ती बाहेर काढली जाते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, sairat movie प्रत्येकाने बघितला आहे. मराठी मूवी हा टॉपला आणि हिट झालेला मूवी. तर आज आपण जातोय कमलाभवानी मंदिर, ज्या ठिकाणी सैराट या मूवीची शूट झाला. ते आपले दोन गँग मेंबर्स आहेत. हा ऋतिक देशमाने, तुम्ही तर बघितलाच आहे, आपल्या प्रत्येक ब्लॉगमध्ये आता असतो, आणि साईदीप काळे. तर आपण जातोय, RB photography पण येतोय, आपण जाणार आहे. आणि जवळपास आपल्यापासून 40 किलोमीटर एवढं अंतर आहे, जायला 1 तास लागेल. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला ते वीर बारव वगैरे आहे आणि ते झाड पण दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकदम टॉप होणार विषय.
नाद करायचा नाही.
नाद करायचा नाही. मला तर जाऊया, गाडी काढतोय आता आमचा रोया. आमच्या कुत्र्याला जमत नाही इथं, भुवा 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 करतोय. गाडी आली आपली, विषय जबर आहे. जाऊ आता. तर विषय आमचा करमाळ्याचा भाचा राहतो तिथं, त्याला घेऊ आणि बघू रिटर्न येताना त्याला पण याचा प्लॅन आहे खरं आणायचं का त्याला?
हा, येऊ घेऊन चला.
जर ते आला तर त्याला आणू. तिकडे राशीनला विशीनला गेला तर मटण बिटन विषय जोरात आहे. रव्याला आणायचं काय मग? रव्या कसा आहे?
मुकुटवाड्याला जावं लागेल.
अरे अरे कसं करतोय या?
चालवतोय.
आता आता मेला असता इथं. मेला असता म्हणजे आमचाच विषय झाला असता इथं. लगेच धरला असतं आणि लगेच पोलीस स्टेशन. हे असली लोक दलिंद्रेवाने गाडी चालवतात.
आपल्याकडे लायसन आहे, त्याच्याकडे तरी नसेल.
लिटरली सांगतो, गाडीचं इन्शुरन्स ते सगळं आहे, पण ती मेल्यावर काय करायचं?
आम्हाला तिथं करमाळ्याच्या देवीचं दर्शन घ्यायचंय, नंतर राशीनच्या देवीला जायचंय.
बरं बरं ये.
पण विषय असा आहे, आम्ही म्हणतोय करमाळ्याच्या देवीचं दर्शन झालं की तुला घेऊन जायचं राशीनला.
हा, माघारी.
उद्या सकाळ सकाळ एसटीनं.
इष्टीने हा विषय.
हा, गावात ये.
सकाळ सकाळी एक एसटीनं
ए, तो सोडतो का?
आणून सोडायचं माझ्या सोपं आहे का मला सांग.
त्या कारखाना.
हा.
तू ये, तू ये आधी इथं.
अरे मग सांग की तसं प्लॅनिंग करायचं. तिथं मटण टाकायला दोन दोन किलो सांगितलं म्हणजे वाढवाय त्यांना अजून.
कोणाला?
राशीनमध्ये मटण खायचं आपल्याला.
बा.
हा, आता कुठे आहे तुम्ही?
आता आम्ही कोर्टीच्या पशी जवळ जवळ आहे.
बरं बरं, ये मग.
हा, चालेल.
माझ्या गावाची नाही.
पकडू ना दे ना.
हे बोलतोय ना मागं.
विषय संपला.
मित्रांनो, प्रत्येक ट्रिप मध्ये एक असं का होईना असतंच की नमुना म्हणजे कसं असतं माहितीये का, सगळं गाव एकीकडे आणि ते एकीकडे असतं.
नमुना.
ते पोरीला बोलणारच. ते मागे बसल्यावर दिसते ना कोपऱ्यात, हे कोण बोललं, हे असला विषय बघा. हे अख्खा सगळं युट्यूबला जाणार म्हणजे जाणार आता हे विषय.
त्याच्यामुळे आम्ही गाणी पण लावा नाही, काय आम्हाला बोलता पण नाही. ती पोरगी लगेच तिकडून म्हणते काहीतरी, ओय ती कस काय ती कस काय, <laughs> ती पोरगी लगेच म्हणते ही कस काय ती कस काय. आपण झालोय sairat movie जिथं बनलाय त्याचं शूटिंग एरिया आहे ना, तो दाखवणार आहे. कमला भवानी मंदिर पण आहे आणि ती पण लव्ह स्टोरीच होती, त्याच्यामुळे ही लव्ह स्टोरी मागे चालू आहे तिथं.
काहीच म्हणलं नाही
ती एवढं किती झाडावर चढली होती, गाडीत चढलाय.
गाडी चाललाय.
लय फास्ट आलं.
80च्या पुढे गाडी बी ताणली नाही.
हा.
80च्या पुढे गाडी बी ताणली नाही.
मित्रांनो फायनली आम्ही आलोय आमच्या तालुक्याच्या ठिकाणी. आमचा करमाळा तालुका आहे. स्टार्ट झाला इथनं. तर काय यश कल्याणी सेवा भवन जे आपल्या गावात होतं ती काय ती काळवाडीला होतं ती.
हो हो हो, तेच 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 तेच.
अच्छा, बघून घ्या आमचा तालुका. परत बघ म्हणताना करमाळ्याचं नाव घेतून दाखवलं नाही. करमाळा आला आला आला, डाण्या वाघ आला.
बच्चू ब्लॉगर
मुथानगर <laughs> मुथानगर नाही का बरं आहे, पण आतमध्ये रस्ता नाही अजून. हा
नाही होईल आवडे ठेवायस.
नारायण पाटील आले तर म्हणजे विषय नाही बाबा. आमदार चांगलं काम लय करतो म्हणलं.
रोज तर आपल्या जायचं ना मग
नाही.
आल्यावर करायला लागलं का ह्यो बी?
वाईट लागलं ना.
इकडं करमाळ्याचं आहे ना बस स्टँड आहे.
फिरून तुम्हाला बाहेर तुम्हाला करमाळ्याचं बस स्टँड.
करमाळ्याचं बस स्टँड कसं चांगलं झालं राहत, मोठं
एकदम मॉडिफाय फक्त वास येतो.
ए, मचा मचा मागच्या गाडीत वाजव.
झालं. हा
क्वालिटी
तिथला एक रचाक बाय बेंजो ग्रुप ओगी झापूक झुपूक झापूक झुपूक ओगी.
झापूक तू.
इथं लय पहिलं होतं असली बँड, अजून पण दोस्ती नंबर वन.
क्वालिटी दोस्ती नंबर बाय
ही ज्या वेळेला लग्न दोघी बोलावले लोकी <laughs> काय की बोलावले तसली बँड वाली नाही का, धकडा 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 वाजवणारी तसली होती.
क्वालिटी का मला.
हे बघा. तर मित्रांनो आलोय आपण तर चौक आहे मोठा, जो की क्रॉस करून जावं लागतं नगर सोलापूर हायवे. आणि इथं गाडी आतापर्यंत दोनदा थांबली. एक करमाळ्यामध्ये आतमध्ये थांबली होती आणि दुसरी म्हणजे इथं थांबली. आता हे काय करतायत काय माहिती, काय टोपी घेतात काय बारक्या पोरांच्या खुळखुळ विळखुळ घेतात काय काय माहिती, काय माहिती काय विषय काय नाही. गाडीत बरं वाटतं राव, फोर व्हीलरमध्ये आलं ना उन्हाळ्यात कसं AC VC मस्त हवा, नाहीतर घाम घाम विषयच नाही. आज थोडा पण घाम नाही आला. तर मित्रांनो आपण नगर हायवे क्रॉस केलाय. समोरच हे दिसतंय कमाने कमला भवानी मंदिराची. इथून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावरच मंदिर आहे आणि मंदिराच्या शेजारी बारावे आरचे आणि परश्या ज्या झाडावर चढले तिथून त्यांचं प्रेम प्रकरण चालू झालं आणि तिथून ते पळून गेले. तिथं कारणीभूत ठरलेलं झाड पण आहे. श्रीमंत राजे रावरंबा निंबाळकर द्वार कसं दिसतंय
क्वालिटी.
मग काय इथं लग्न विग्न झाल्यावर यावं लागत असेल प्रत्येकाला. किती दिवस लागला असेल रे बांधायला सगळं दगडात?
सगळेजण येऊ शकतात, फक्त तू सोडला तर.
काय रे
सगळ्या जणांना इथं परमिशन आहे, फक्त तू सोडला तर.
मी पण आलतो की बाबा लग्न झाले.
लग्न झालं जोडी ना.
नाही तसं नाही आलो तसं.
भाई तू लग्न कुठे गेला तेच मला माहित नाही.
हे आमचं भाच आहे, मगापासून नुसतं फोन करत होता मटणासाठी. <laughs> रोया तिथं मटण खायसाठी येड्यावानी करत होता.
खायचंय. आता माझं लांब लांब पळतंय, गेलं का गेलं.
ते त्याला नुसतं त्याला पाय लागलाय मटण खायचं म्हणलं की त्याला आता लय का मग लय तोंडाला पाणी सोडत होतं तुझ्या.
पोर्शन दाखव की आता एंट्री करायला लागली.
दाखवतो.
बाहेर काम चालू झालं काय? पूर्ण दगडामधलं काम झालेलं आहे पूर्ण मंदिराचं. आणि आता मध्ये याचं काम पण चालू होतं.
ते पाहू शकता तुम्ही.
भाई आणखी होय होय, अरे दगड पण नवीन नवीन दिसायला लागले मला. हे आतलं म्हणजे कलर काढल्यामुळे का? हे बघू शकता तुम्ही कसं काय मंदिर आहे, पूर्ण दगडात एक नंबर आहे राव, लय नाद दिसतंय. पहिला कलर होता तिथला, कलर काढलाय वाटतं आता.
कलर सगळं सगळं क्लीन केलं मंदिर.
भाई असं का वाटतंय मंदिर लय आतमध्ये? हे बघा आतमध्ये आल्याच्या नंतर पूर्ण दगडातलं हे मंदिर आहे. इकडं नवीन लग्न झाले, विवाहित जोडपं आलेले आणि हा उमट आहे पूर्ण दगडामध्ये. एकदम वेगळंच फील होते. म्हणजे मंदिर पूर्ण अगोदर बघितलेलं वेगळंच होतं येणार बाहेर, आणि आता पूर्ण चेंज झालेलं आहे. काय येतं आतमध्ये? ही मूर्ती होय कोणत्या देवाची? होय रे भैया, ही मूर्ती म्हणजे देवाची ज्यावेळेस छबीना निघतो त्यावेळेसची मूर्ती. तर मित्रांनो ही ज्यावेळेस देवी बाहेर येते मंदिरातून, ज्यावेळेस छबीना निघतो त्यावेळेस ही मूर्ती बाहेर काढली जाते. आणि इथं काय म्हणजे रोज देवी इथं, आणि ज्यावेळेस संध्याकाळी रोज आरती झाल्याच्या नंतर देवीला इथं झोपवलं जातं. वेगळंच वाटतं रे, एकदम शांत. कलर काढल्यामुळे वेगळंच वाटतं आता, म्हणजे एकदम रिनोव्हेशन केले. चला मित्रांनो, आतमध्ये गेल्याच्या नंतर तिथं तुम्हाला दाखवलं ज्यावेळेस देवीचा छबीना निघतो त्यावेळेस देवीला ती मूर्ती जी होती ती बाहेर काढली जाते. आणि त्यानंतर ते पुजारी होते, त्यांनी नारळ दिलाय. आणि या आम्हाला आहे ना हे जे नारळ दिलाय म्हणजे प्रसाद म्हणून दिलाय, लिटरला आम्हाला माहित नाही नक्की काय करायचंय. ड्रोन घ्या, अरे ड्रोन आणलाय ना, ड्रोन लगेच उडवणार आहे.
मग आता तिथे बाहेर
आता इथं आरबी फोटोग्राफर अगोदरच बरोबर तयारीत आलता त्यांनी.
तू तर तू तर रीर बीर दाखव.
हा बाबा, मला आहे ना एवढा वैताग आलाय ना, एक पोरग काय त्याला जोडानच बुवा, विषय जोडा त्याला बोलल्याशिवाय. हा माझ्या मागं बघू शकता इकडे आणखी काम चालूच आहे, भरपूर काम आहे. पण तरी पण जे पूर्वी होतं त्यापेक्षा आता खूप चेंजेस झालेलं आहे इथं. बघा तुम्हाला दाखवतो बॅकग्राऊंडला कसं आहे इथं, मंदिराच्या बॅकग्राऊंड म्हणजे पूर्ण हे जे भिंत आहे ना त्याची पूर्ण डिझाईनच वेगळी, पूर्ण दगडांमध्ये वेगळेच डिझाईनमध्ये बनवलेलं आहे. तिकडून जर तुम्ही समोरून जर गेला तर इथून एक्झिट करू शकता, म्हणजे डायरेक्टली तुम्ही मगाशी जो आपण कमान दाखवली तिथं डायरेक्टली तुम्ही जाऊ शकता. भैया इथं काय होतं इथं?
ह्याच्यात का इकडे? ज्यावेळेस देवीचा छबिना निघतो त्यावेळेस जे देवीचे वाहन आहेत ते ह्या रूममध्ये ठेवले जातात. इथं हत्ती आता
मोबाईल.
हत्ती, परत त्यानंतर काय आहे? म्हणजे प्रत्येक छबिना निघायच्या वेळेस तीच असणार का?
बदलून बदलून जत्रा नाही.
आणि वरती वेगळं दिसतंय रे, है ना? आणखी भरपूर काम चालू आहे याचं. म्हणजे ते आता ती समोर जे दिसतात का नाही, त्याला पण कलर ती करणार का बाहेर? मग याला खर्च वरती कोण करते?
निधी आला वरून.
गव्हर्नमेंट.
संजय महाराज.
अच्छा मित्रांनो, टोटली 6 कोटी रुपये आता याला निधी आलाय, ज्याच्यामध्ये ह्या पूर्ण मंदिराचं रिनोव्हेशन होणार आहे. जवळपास आता 2 वर्ष झालं असं काम चालू आहे ना? 3 वर्ष झालं. पण भाई आता हे वेगळं दिसायला लागलं रे, है ना भाई? आपण इथं दसऱ्यात लय मोठा उत्सव असतो ना इथं?
लय 9 दिवस.
9 दिवस फुल फुल राड. तर मित्रांनो, जर तुम्ही आला ना दसरा, इथं यात्राच असते ना? आणि असं पण दुसऱ्या पण मध्ये मध्ये त्याचं देवीचं छबिना ते निघत असतो ना सारखं?
पौर्णिमेला, दर पौर्णिमेला.
प्रत्येक पौर्णिमेला देवीचं छबिना. आणि इथं ती दसऱ्याचं फुल ती कधी दिलं जातं, म्हणजे काय असतं त्याचं?
कोणतं?
आता ते नाही का होम, ती कुठं असतं?
हे काय इथं?
इथं होय. तर मित्रांनो, इथं माझ्या मागच्या साईडला जे दिसतंय ना, इथं देवीचा होम असतो. पहिलं ह्याच्यामध्ये ते काय ती काय रे बकरं टाकलं जायचं म्हणे, आहे ना?
हा.
पण आता ती प्रथा पूर्ण बंद झाली. आता तुम्हाला दाखवतो अर्चिन परशान जिथे चप्पल काढलेली आणि गुलाबाचं फुल ठेवलेलं ना, ती तुम्हाला जागा दाखवतो.
इथं बसले होते त्या.
कुठे? इथं बसलेली, इथं खाली बसलेली. आणि इथून
ते तिथं बसले होते दोघं.
कोण? अर्चिन परशा इथं समोर बसलेले.
हा.
हा, आणि इथून कसं काय शूट केलं?
इथं आरची बसली होती आणि तिथं परशा बसला होता.
म्हणजे इथं आर्ची आणि तिथं समोर आहे ना, तिथं परशा बसला होता.
आरची हा चपली बशी. आता असं जाण कॅमेरा इकडं.
त्यानंतर म्हणजे पूर्ण ह्याच्यातनं,
हा, ह्याच्यात मी बघत होते ना, ती बसला तिथं.
म्हणजे ह्या ह्या दोन खांबाच्या मधनं ते बघत होती.
हा.
आणि तुम्ही शूट करताना कुठं होता मग?
आम्ही.
म्हणजे तुम्ही शूट करताना सगळ्यांना बाहेर, मग त्यांनी परमिशन काढली असेल, नाही ना?
हम्म.
म्हणजे आतमध्ये एक पण नाही,
कोण दिसून देत नव्हते माणूस.
म्हणजे सगळं पॅक होतं.
त्यांचं सगळं बाहेर नाही, पॅक नव्हतं, बाहेर माणसं त्यांचे थांबले होते आत येऊन देत नव्हते माणूस.
आणि मागच्या साईडने पण पॅक. ज्यावेळेस सैराट पिक्चरची शूट चालू होते त्यावेळेस म्हणजे त्यांनी परमिशन वगैरे काढले असेल. त्यावेळेस इथं ज्यावेळेस आर्ची परशा आले होते त्या पूर्ण बंद होतं आणि बंद असल्यामुळे बाहेरच्या लोकांना इथं काय आतमध्ये एंट्री नव्हती.
पोरगं बसलं.
आता आर्ची ते जे बसलेलं सीन आहे ना, ते तुम्हाला दाखवतो. ती दीपमाळ आहे ती समोरच. तर ह्या टोटल ह्या 3 दीपमाळ आहेत, तर बघू शकता हे पूर्ण दीपमाळ. आणि हे जे मधलीवरच बसले होते ना ते दोघं, हा चप्पल विप्पल इथं काढून.
हा,
गुलाबाचं फुल कुठं होतं?
चपली होती तिथं बसला.
त्या बॅकग्राऊंडला तिथं गुलाबाचं फुल होतं. अजून भैया काय काय इथं?
चल ना तिकडे आता पलीकडे बाहेर.
हा का?
बारो त्यांनी ड्रोन उडवला.
ह्याने ड्रोन उडवले वाटतंय ना. रोहित भोसलेने आता ड्रोन फ्लाय केलं इथनं. जाऊ बाहेर. आणि ते जे आहे ना, ते जे झाड झाड आणि त्यानंतर ती विहीर आहे, ती तिथं आपण जाणार आहे आता. कुठे गेला ड्रोन वाला? कुठे? तिथनंच उडवतोय ड्रोन.
त्याला म्हणतोय तर
हे आता ड्रोन उडवलाय, पण ड्रोन कुठे दिसा नाही राव इथं.
तिकडे आहे ड्रोन तिकडे दिसला पलीकडे तिकडे.
कुठे? अरे माझ्या डोळे गेलं, मला ड्रोन दिसा नाही कुठे. ही अरे गाडीतच बसतोय सारखं. हे बघा, तुम्हाला दाखवतो ड्रोन मध्ये कसं दिसतं ते.
इकडे चल ना, इकडून सगळं दिसत नाही.
कुठं ड्रोनचं पण आपण ह्याच्यात आहे ना, जे व्हिडिओ जे ड्रोनने आता शूट होते ना ते पण दाखवू.
आपण कुठं जायचं इकडं नाही ना.
वरून कसं दिसतंय मंदिर हे तुम्ही ड्रोनच्या द्वारे बघू शकता, ड्रोन शूटने. कारण आता आपण जे दाखवतोय ते खालनं दाखवतोय पूर्ण शूट जे. आता तो ज्यावेळेस ते क्लिप काढेल त्यावेळेस आपण ह्या आपल्या व्हिडिओमध्ये ते सुद्धा ॲड करणार ते क्लिप, जेणेकरून तुम्हाला ह्या मंदिराचा पूर्ण व्ह्यू ड्रोनच्या क्लिपमध्ये दिसून जाईल. पूर्ण चारही साईडने पूर्ण जे मंदिर आहे ना, पूर्ण मंदिर दगडामध्ये बनवलेलं आहे. तर मित्रांनो, माझ्या मागं जे दिसतंय ना कमान, ह्याच्यामध्ये आपण जाणार आहे. ए भैया चल, कुठे गेलं रे? कुठं तिकडे गेलंय वय. जाऊ आता वरती दीपमाळवरती. ते सॉरी दीपमाळ ह्याला काय म्हणतात?
गोकुळ गोकुळ.
हा गोकुळ. ह्या जे आपण प्रवेशद्वार आहे ना त्याला गोकुळ असं म्हणतंय. आणि ह्याला बघा हे किती मोठं दरवाजा आहे, पण लाकडाचे दोन दरवाजे आहेत. हा. हे लाकडाचे पूर्ण दोन दरवाजे आहेत तिथं वरती. चला जाऊ वरती, मला तर भीती वाटते बाबा. हे जास्त वजन झाल्यामुळे ना आपल्याला लय अवघड आहे वर जायला.
जरा प्रॉब्लेम येतोय.
हो, आणि येताना पडलं बिडलं तर? अयो, तुमची प्रॅक्टिस झाली का?
येतोय का वर?
अयो, इथून जायचं वरती. ए भाई, मला नाही जुळायचं.
हा तर असं उलटा बस की डायरेक्ट असं.
अरे कसं जुळेल मला उलटा? अरे माझं उलट बसायला माझं.
हा असं बस की. अरे असं बस की, असं बस ना.
मित्रांनो बघा, ही असं उलट बिलट बसायचं, हे आपल्याला काय जुळायचं नाही लय वजन झाल्यामुळे. बरं का येतोय काय?
दुबई येऊ
धर रे मोबाईल. ठेव, ठेव. बाबा, बाबा, मेलो रे. आयुष्यात वाचत आलाय मला. मित्रांनो लिटरली वाचत आलाय आता. अजून किती वरती असलं?
लय लांब आहे.
अयो अंधार आहे राव. ती नाही रे विषय, त्याचा नाही काय विषय, लांबचा असू दे, असलं वर चढायचं रे का तेवढंच होते एक. अयो इथं काय टाकलं बाय? अयो थांब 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 एक मिनिट. सँडल घालून उगाच आलो का मी?
चप्पल घालायला जास्त
हा ना,
अयो, अजून लय वर गेले.
तू कधीच नाही वय गेला, तू कधीच नाही गेला वरती.
हा, तिकडं नाही गेलो, पलीकडे लय वेळा गेलो.
इथं आमची झोपायची जागा आहे इथं.
आयुष तुम्ही इथं झोपता काय?
पबजी खेळत दुपारी.
अयो
आमची बेड आहे ती.
अयो अजून वरती.
हा.
अयो मित्रांनो, राहायची वेळ झाली. एवढ्यातलं एवढ्यात राहू, एवढंच वर चढलोय. भाई सिमेंट कधी वापरले? कशात बांधले सिमेंटात?
लय जुनं आहे. 300 वर्षाखालचं आहे.
300 वर्षापूर्वी सिमेंट काही परत बांधलेलं आहे?
नाही नाही, सिमेंट नाही.
जुना आहे कोणी?
परत सिमेंट लावले.
योगा लावली असं.
हो मला ऐकला लय दम लागला मला. तर मित्रांनो आता आपण जेवढ्या टॉपला आले ना तिथून मंदिराचा व्ह्यू बघा. अजून ह्याच्यावरती पण जाता येते ना.
हा.
चला ह्याच्या आणखी वरती जाऊ, पण अगोदर इथला व्ह्यू बघून घ्या.
हे बघा वरनं टॉपचा व्ह्यू. आणि जे तुम्हाला झाड दाखवणार आहे ना इकडं पुढे
होय.
ती परत बघू, पण आधी इथं माझा जीव जायची वेळ आली. हे मंदिर वरून बघा, इथं खाली आंग्या आणि रोहित भोसले ड्रोनचं शूट घेत आहे. चला आता वर जाऊ आणखी. अक्षरशः अयो अरे असल्या बोळे बोळेत ना.
अरे वा, आता नाही वरी झाली.
I I अयो आलो का वरती? इधर ना मला मोबाईल एका हातात कसं करू मी? नीट धरा भाई मोबाईल माझ्या आयुष्यपत.
जीवन
मी ना ब्लॉगिंग सोडून देईन, पण असलं काय कुठं करणार नाही बा परत. मला जीव लय महत्वाचा आहे. इकडे बघा, इकडून कसं दिसतंय करमाळा. इकडे कोणतं आहे ही गाव, कोणतं इकडे?
ते सांगू बाय.
संगोबा इथं जवळ दिसतं काय? इकडे संगोबाई, तिकडे एक महादेवाचं मंदिर लय जवळ आहे बरं का मित्रांनो. आणि हे आता इथं झाड आहे, हे दिसतंय का सैराटचं झाड?
कारखाना.
तुटलंय पण.
आर्ची आणि परशाची भांडणं इथनं चालू आल्यात. म्हणजे विषय काय आहे, तिथं जुळलं त्यांचं प्रेम, झाड नशिबाला पावतं ती. पण अयो मला बोलता पण येणार राव, लय दम लागलाय. एवढंच बाई इकडं नाही जात दिसत इकडचं, म्हणजे इकडून ते कारखान्या साईडचा पूर्ण व्ह्यू दिसतोय.
नाही, तुला हात जाईन तेवढं दिसत.
चला मित्रांनो आता जाऊ खाली. तर मित्रांनो जाऊ खाली आता. आयुष्य सांगतो ब्लॉगिंग सोडून देईन, पण असलं काय नको बुवा आपल्याला, जीव जाईन राव. आता एवढं वर आलोय, अजून खाली जायचंय. खाली जायला तेवढं डोके इथं काय लिहिलंय रे, डोके काय लिहिलंय काय माहिती, नाव पण लिहिलं. गंध एवढ्यातल्या एवढ्यात फक्त वरती आलोय. एक तुम्हाला गोष्ट दाखवतो, इथं देवीच तळ येणार आहे काय, इथं देवीला आंघोळीच पाणी होय. अच्छा, हे पूर्ण दगडात होईल भाया.
नाही तर आत खाली.
नको आता कशाला खाली, इथून दिसतंय की. चला मित्रांनो, हे देवीचं तळ पण दाखवलं. आता जाऊ सैराटचं जिथं शूट झालं त्यांना, जे मेन होतं ते बारव आणि ते झाड, तिथं जाऊ. त्या लोकांनी ना काय केलं, चला तुम्हाला दाखवतो आता ते झाड दाखवतो जिथं आर्चिन परशाने कुठाने केला मेन.
ए डबडं कोणी तुझ्या कृष्ण पण.
यो
अरे मी इथनं कोल्हापुरी घातली होती काय?
कसा तिथं.
इकडं बघ की वरनं डायरेक्ट खाली.
चला आता जाऊ तिकडं. हे बघा माझं एवढं वर गेलो फक्त सगळं घाम घाम झाला, सगळं कुंकू गेलो. अरे आयुष्यभर मरायची वेळ बाहेर.
तुझे हालच लय बेहाल झालेत.
हाल म्हणजे हे असलं जास्त वजन झालं ना असलं हाल होतात. वर किती गेलं बघा फक्त, हे बघा एवढंच वर गेलो, एवढंच एवढंच माझा हाल बेकार झाला. हे घ्या, हे बारके बिरके बघा. नाव काय तुझं?
पलीकडे घे ना.
अरे आडनाव काय आहे का नाही?
माने.
माऊली माने यांचं इथं आगमन झालेलं आहे, त्यांचं खूप खूप आभार.
काय चार्जिंग लावतो? हा,
म्हणजे ह्यांनी ना शूट घेतलं इथनं.
इकडे चल म्हणतोय.
आता जायचं चाल तिकडं. आता तर मेन कारनामा दाखवायचा आहे तुम्हाला.
बॅक बॅक
चला
कुठं
चार्जिंग नाही.
चला आता जाऊ तिकडं जिकडं शूट झालेलं.
ह्याचं पण नाव घे.
लाकडं इकडं दाखवू तिकडं. तुम्ही पण या त्या झाडावर यायचं, वरती आला ना नवस करायचा त्या झाडाला, आम्हाला पाहू, आमचं प्रेम सक्सेस करू.
माझं नाव
झाड बराबर करते
चला घरी.
आमचं नाव सांगा की.
सक्सेस लगेच. तर ह्यांचं पण नाव सांगा, नाव सांगा तुमचं. त्याचं नाव आहे का? नाव काय तुझं?
शिवराज.
अरे शिवराज काय आहे? शिवराज
माने म्हण.
तुझा भाऊ आहे काय रे?
माने.
ए, काय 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 याचं नाव आहे का?
शिवलाल माने.
हा परत एकदा सांग.
शिवलाल माने.
शिवराज माने नाव आहे त्याचं.
क्वालिटी नाव आहे, क्वालिटी.
चला रे जाऊ आता.
हे आगे जायचं रे.
घातली असेल तेवढी ड्रोन.
ड्रोनचं काय करायचं आता आपल्याला तिथं? ड्रोनचं काय नाही.
नाही, शूटला कसं राहिला असता ड्रोन ब्रो?
चला, आता हे जे नमुने सगळे चालवले ना, हे सगळे नमुने चालवले, ते सगळे त्या झाडाला जाऊन नवस करणार आहेत की बाबा आम्हाला पावा आणि आमचं प्रेम सक्सेस कर.
रात्रीचा मला लागायची.
खरं मी काय म्हणतोय,
मी पण विचारते मी यार.
तू केला का नाही बाहेर नवस? हा, त्या झाडाला नवस कर बाबा, सक्सेस होईल लगेचच. यार आंग्याला पण न्यायचं आहे, त्या झाडाला नवस कराय.
कुठं? ओके, त्यांना मला बी भेटेल तेवढं.
हा? आधी
4-5 कोटी
नाही, पण ती जी झाड आहे ना, ते झाड पैशाला नाही ना मदत करत, ते झाड फक्त लव्ह मॅरेज सक्सेस करायला मदत करतं.
बाहेरचं का नाही एवढं
बाहेर येतच राहते.
ती प्रोसेस मध्ये तो आर्चिन परशासारखा निर्णय घ्या ना, धाडसी निर्णय.
चालू आहे प्रोसेस.
समोर
बरोबर.
नमुना.
सात वीर कुठे इथं?
करमाळा.
इकडे होय. आणि बारो चला,
घरच्यांनी आंघोळ केली, पाऊस आला.
फायनली आपण तिथं आलोय. आयुष्यात माझ्या पायालाच वाट आली अजून तिथं दुखते हो तिथं.
गाडी झालं तर कळते मला काय.
हा, कल्टी नाही मार.
ते ठीक आलं का?
ठीक आणलं का हे? ह्याला ह्या बारक्या पोरीला धरून न्यायचंय का?
ठीक आहे, ठीक आहे. हा.
हे धर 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 धर. तिला भारी बोलतो रे. त्यांच्या तसला मोबाईल आहे.
हो.
ए अंगे, ह्या झाडावर जाणार का नाही वरती तू?
काय करतो जाऊ नका, माणसाने वाट लावायची झाडाची.
अगं याच्या वर चढायचं नव्हतं.
हा? कोण या करमाळ्याच्या लोकांनी इथं बिझनेस केला, बिझनेस. लोक इथं ते झाडावर यायची, तर तिथं यांनी वर जायला ज्यांना येत होत नव्हतं त्यांना तिथं शिडी लावली होती आणि शिडी लावून वरती जात होती. आता बघा, विहीर दाखवतो तुम्हाला. किती पायऱ्याची बारो ही? ही मित्रांनो 96 पायऱ्यांची बारो. खाली जाऊन बघू. हे कसं बांधलं असेल रे, मला तर विशेष वाटतं वाचला एवढ्या वरती रोया कसली डिझाईन.
ए, ओके घेऊ.
आईच्या गावात अवघड आहे बाबा. इंडिया not for beginners म्हणल्यासारखं काम आहे. आई शपथ. ते बघा, ही 96 पायऱ्यांची विहीर आहे. त्यामध्ये मोटर पण टाकली वाटतं आणि आतमध्ये पूर्ण कचरा झालाय राव, पण पूर्ण कचऱ्याने भरली. पाणी पण आहे. मेन विषय म्हणजे एकच आहे की बांधलं कसं असेल हे बघा, कुठंच त्याला सिमेंट नाही. हे हे जे बोलतो ना आपण, हे पांढरं, हे सिमेंट नसते, त्याला चुना बोलतात. चुन्यामध्ये जर गुळ वगैरे मिक्स केलं ना तर तो चुना एकदम घट्ट होतं. त्याच्यामुळे ते जे कन्स्ट्रक्शन करताना ना पडत वगैरे काहीच नाही ते. अयो आई शपथ मित्रांनो, हे बघा विहीर आतमध्ये. विशेष म्हणजे हे जे समोर दिसतंय ना, ह्याच्या इथं दगड कसे मांडले असताना राव. विशेष तीच गोष्ट आहे की इथं दगड कसे मांडले असणार या लोकांनी. पूर्वीच लोकांचं कन्स्ट्रक्शन कसं केलं असेल याचं. हे बारके बारके, खाली नको जाऊ तू.
इथलं पाणी सध्या खराब आहे बरं का पाणी. हो, हे बघा, ही विहीर पूर्ण पूर्ण दगडामध्ये झाले सगळं काय असेल हे काम. हे आपल्या जे पूर्वज आहेत, जे भारतीय लोक आहेत, त्यांची ही कला होती. ही इझी टास्क नाही की पूर्ण हे जे कन्स्ट्रक्शन आहे पूर्ण दगडात केलेलं आहे. आता एवढे दगड तर भेटणं शक्यच नाही.
आम्ही इथं गेलो.
कुठे गेलेला तवा?
आणि इथनं आता व्यायाम करायचा.
इथून हे व्यायाम करत होता मित्रांनो. ह्यो ह्यो पोरगा आहे ना, ह्यो व्यायाम करायला इथे येत होता. 96 पायऱ्या उतरून यायचा खाली.
आणि आई वरनं गेला पळतो आम्ही.
हा का?
पळत पळत.
अच्छा. तर मित्रांनो, आपण आता आतमध्ये आलोय. हे बघा, ही पूर्ण विहीर षटकोनी आकार वाटतंय ना भैया? आणि ही विहीर हे आता एवढी जी दिसते ना, ह्याच्यापेक्षा पण खाली विहीर. हे आणखी लई खोल आहे ना. ह्याची इथं इथं जी दिसते ना ही पायरी, ह्याच्या आणखी पण खाली पायरी आहे.
अशाच पायऱ्या.
म्हणजे पूर्ण असं खाली खाली टप्प्याटप्प्याने पायऱ्या गेलेल्या आहेत का डायरेक्ट तळापर्यंत?
अशा वाढल्या.
म्हणजे जसं जसं मित्रांनो वरचं स्ट्रक्चर आहे ना, हे जे षटकोनी दिसतंय, सेम पायऱ्या खाली सेम डिझाईनमध्ये इथं पण आहेत. म्हणजे आतपर्यंत जोपर्यंत तळ येत नाही ना तोपर्यंत सेम पायऱ्या आहेत. आता मी दाखवतो मी कुठे येतो. पुढचा माणूस जोपर्यंत हलत नाही तोपर्यंत आपण नाही जाऊ शकत. एवढ्याशाच पायऱ्या आहेत फक्त, एवढ्याशा पायऱ्यातून आपल्याला पलीकडे जायचंय. लय भारी राव, विचार करण्याजोगे विषय म्हणजे. चला, विषय काय माहिती आहे का की एवढं काम दगडामध्ये बनवलंय आणि इथून जायला पण भीती वाटते कारण
इथून काढला व्हिडिओ, थांब दाखवतो. ए, इथूनच काढला ना ते व्हिडिओ.
कुठून दाखवतोय, कुठून व्हिडिओ काढलाय असं कोणाचा?
थांब दाखवतो तुला.
आरतीचा होय मग?
नाही, हॅलो, बार होते.
मित्रांनो, आमचं नशीब एवढं भंगार आहे, ह्याच्यातही नाही कासव आहे आणि आम्ही पुढे बघतोय तोपर्यंत कासव दिसला आणि असं म्हणलं आता तुम्हाला दाखव की लगेच बुटकी डुबुक लगेच आतमध्ये, लगेच आतमध्ये गेले ते. आमचं नशीबच भंगार आहे आणि माझ्याबरोबर तुमचं पण भंगार आहे. <laughs> लय घाण राव, अयो, घाम घाम झाला राव सगळा, लय घाण विषय झालाय. माझ्या पायाने तर लकवात मारलाय,
बाई इथं 5 वाजले, चल.
आता झटका मारतोय माझा पाय. त्याला घेऊन जा रे भाई एकदा हे रोह्याला.
चालले.
चला रोह्या, नमस्कार आता त्या झाडाला, लवकर लग्न जमू दे म्हणून.
काय करतो त्याला? काय राहिले का? नमस्कार.
काय झालं?
झाडाला काय झाड होतं का? काय झाले?
झाडं तुमच्यासारखी पिढी असल्यावर काय होईल. आणि या करमाळ्यातल्या लोकांनी ना ही जी देवीच्या माळवली यांनी तर बिझनेस केला तिथे. बा हे पण नवस करायला आले का हे दोघं. इथून आता काय करणार माहिती आहे का, इथं फोटो बिटो शूट करणार आणि त्या फोटोचा विषय करायचा, दाखवायचं मी गेलो होतो तिथं. आयुष्यभर हे जे असं स्टाईल करत आहे ना, असं खाली यायला पाहिजे. हसणं बाई बाहेर का उगाच गेलो मी तिथं. आयुष्य अरे तुझं तर रोज जातोय, आमचं तर कसं लोकांना वर चढता ज्यांना येत नाही.
दुखतंय माझं.
आता पिक्चर शूटिंग झालंय, जवळ असल्यावर कसं लोक एकदम गर्दी करतात.
अच्छा, काय नाही, दिवसाला फक्त 10 चक्रा मारायची दररोज 10.
अयो स्वप्न आहे काय तुम्ही येडे चाळे.
पहिले बिस्किट पुड्याचा सीन सांगितलं ना.
काय झालं ते बिस्किट पुड्याचं काय?
झालं नाही लागत.
हे
ते नाही बावड्या खायला.
हा, मग काय खाली वर करून.
ती खरं राव, आर्ची जोपर्यंत शूट होत नाही ना तोपर्यंत तिचं वजन उतरलं असेल. माझं पाय तर दमच काढ नाही बाबा इथं. दम लागला. चला आता
कॅपॅसिटीच नाही त्याची, झाड घ्यायची.
या व्हिडिओ मध्ये नाही ना तुम्ही पण ह्या झाडाला नवस करा. Love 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 marriage success होऊ दे. हे झाड आहे, या झाडाला पहिलं फांदं होतं ना इकडं, लोकांनी येऊन येऊन या झाडाची फार वाट लावून टाकली. त्या साईडला एक फांदी होती, ती तर राहिलीच नाही. अयो. तर मित्रांनो तुम्ही पण या बघा आणि पर्यटनाचं इथं काम करा. पर्यटक आल्यानंतर या झाडाचा आनंद घ्या. मेन म्हणजे म्हणजे तुम्हाला पण दाखवायला परत होईल ना की सैराट पिक्चरमधलं मी झाड बघितलंय, त्या झाडावर चढलोय. आपण वर जाणारच नाही, एका प्रवेशद्वारावर चढलो ते अजून दम लागतोय मला. पायांचा लकवाच मारलाय, मला नाही बघायचं माझ्या पाय दमच. मित्रांनो ज्यावेळेस ते आर्चीला नाही का चिट्ट्या द्यायला सांगत होते, ते पोरग त्या चिट्ट्या फसवायचं काम करत होतं. त्या पोराला बिस्किट बिस्किट खायला घालायचे, ते दाखवत होतं कुठं बिस्किट खात होतं ते पोरग. कुठं बाया त्या कोपऱ्या होय. यायला बारकी पोरं एक चांगलं काम केलं होतं राव त्याने बिस्किटावर. इथं नाही कोपऱ्या, त्या कोपऱ्यावर बसून बिस्किट खात होते, एक एक क्रीम क्रीम काढून खात होतं. बाकी साल्या आणि लांगड्या ते दोघं खात होती. बघा, एकदम राव स्ट्रक्चर लय नाच बनवलंय पण इथं दगडावरलं कोरीव काम आहे. पण त्या मानाने आता जर बघितलं ना तर ते झाड राव म्हणजे तुटलंच आहे, त्यात काय राहिलंच नाही. आता जर दोघं तिघं जण वर चढले ना त्याच्यावर तर ते मोडलंच म्हणायचं. म्हणजे एखादं झाड फेमस झालं ना तर वाट लागून जाते, हे असं काम आहे. मोडतं म्हणजे काय राहिलंच नाही. तर मित्रांनो हे आहे राजेराव रंबा निंबाळकर यांनी बांधलेलं मंदिर, ज्या ठिकाणी सैराट मूवीची शूटिंग झाली. मी तुम्हाला मंदिर हे आतमधून पण दाखवलं आणि ड्रोनच्या माध्यमातून मी तुम्हाला वरून देखील दाखवलं. सैराटमधील शूट केलेलं झाड दाखवलं, त्याबरोबर 96 पायऱ्यांची विहीर दाखवली. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. Till the time take care, bye bye.